नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण सकाळ सकाळ नाश्त्याला बसलेलो आहे. नाश्त्याला काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो पहिले.
पोहे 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 पोहे.
दाखवणार होतो नाही, पोहे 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 आरडायला सुरुवात केली यांनी. तर या ठिकाणी हा पोहे बनवले मस्त मोठी कढईभर आणि या ठिकाणी ऋतू बसली इथं, पोहे वाढती सगळ्यांना. तू केला का नाश्ता ऋतू?
नाही आज.
नाही केला असं वाटलं मला तर.
मागाशी खाले ना पोहे तुम्ही. हा, लपून लपून पोहे खात्या.
हा.
तुम्ही आता उठले आणि वर आले, सांगता का पोहे खाले? बघायला आलते का तुम्ही?
हा.
खरं बोल ना.
हो मामा, गुड मॉर्निंग.
चला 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 चला.
नाश्ता करायला चला पटकन.
गुड मॉर्निंग करा एकदा युट्यूब फॅमिलीला. गुड मॉर्निंग म्हणा युट्यूब फॅमिलीला. Good morning. हाय आत्ते, गुड मॉर्निंग.
आतापासून तुम्ही इथं.
बसा, मस्त निवांत नाश्ता करूया आपण. पोहे पोहे खायचे तुम्हाला मित्रांनो, तुम्ही पण या पोहे खायला.
येतोय.
विशाल दादा येऊ राहिलाय, येऊ राहिलाय. विशाल दादा.
आज माझ्या आधीची जागा पकडली.
गुलाबजामुन आहे, गुलाबजामुन.
विशाल दादा आले आले.
ओपन कर ना.
Hi mummy, good morning. सोना सकाळी दबडब.
डबडं बंद कर.
हा, हॅलो, हा कोण बोलताय? हा.
भूमी.
हा हा हा.
तुझं पोरग तुझं पोरग म्हणते.
पोहे बनवले पोहे.
संदीप कोण येड्यावानी करतो? हे पोरग म्हणतात, तुझं पोरग म्हटलं.
पास करा ना, पास करा पटापट.
ए, ऋतू भडकले.
खाऊ द्या.
ऋतू भडकले.
जरा ऋतूचा या ठिकाणी आवाज निघलेला आहे घशातून.
अहो काय सांगेल तुम्हाला, पोहे टाइमवर नाही, लिंबू नाही, काही नाही, कांदा नाही.
गेलेला एक ठेवला.
ठेवला, फोनच ठेवला.
ते म्हणजे घराने सांगायला फोन केला तुम्हाला.
कंपनीवाले असेल होय.
हा, अहो हे लय नखरे बाजी.
चल विशाल.
काय चालू ऋतू मग तुझं?
हे काय नाश्ता वाटत.
एवढी काय गडबड करून राहिली? हळहळ रप रप द्यायचं लवकर लवकर आणि गडबड करून राहिली.
किती भारी गुलाबी गुलाबी शर्ट घातले बघ बरं.
टी शर्ट आहे मामा, शर्ट म्हणतो तो.
मामा काही म्हणा, तुम्ही डायरेक्ट आहे ना चिंगम सारखेच दिसतात.
ताव द्या मामा, मिशी काढावरती.
नको.
आता काय म्हणते तुम्ही?
काय?
आता नाश्ताचा हा?
पोहे खायची कामं करायची आता.
पोहे खायची कामं करायची.
भूक लागली.
विशाल भाऊ यार, लक्ष नाही तुमचं आमच्याकडं, युट्यूब फॅमिलीकडे लक्ष नाही, काही नाही.
जरा हो.
विशाल भाऊ बघतो.
आले या ठिकाणी पोहे मला पण.
कोणी
हे काय विशाल दादाचे पोहे?
नाही नाही, कोण नाही येणार.
नाही, कोण नाही येणार.
काय म्हणते ऋतू?
विशाल दादाचे पोहे.
हा, या ठिकाणी पोहे दिलेली आहे.
बसा ना तुम्ही लोकं पण.
असा लिंबू चांगला पिळायचा.
हा, विशाल भाऊ, विशाल भाऊ एकदम व्यवस्थित म्हणते ते बघा, कोण इकडे बस म्हणते, कोण तिकडे बस म्हणते, काय गडबड चालू आहे यार? बसू द्या ना एकदा, माणूस रडल बर का, <laughs> माणूस रडल म्हटलं. हा विशाल भाऊ.
अरे म्हणजे त्याला असं छान टेकायला बसता येईल.
बस ना तू शांत बस.
मामी बसले इकडे आता.
मग मी तुला बसायचं एक नाश्ता करायला.
नाही का इथं बसते.
बस.
इथं बसायचं तुम्ही?
नाही, बसते इथं.
धरा मामी आत्या. मला तर काहीच समजा नाही, मी कोणाला मामी म्हणतो तो कोणाला आत्या बोलतो. आणि संदीपला म्हटलं पोरग, भूमीचं पोरग म्हणे.
हा का, बाप रे बाप.
तुम्ही काय आहे?
ताटे दे ना.
आता मी काय करू, मला समजा ना.
एवढं झालं किती कर.
हाय विशाल भाऊ, एकदा गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
Good morning.
मामा मामा मामाचं एकले मस्त गुड मॉर्निंग. मामा काल हारली गेम मध्ये. संदीप वाकचौरे युट्यूब चॅनल व्हिडिओ बघा तुम्ही, लय मजा येईल. मामा सारखे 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 हारते.
ए गप्प ना, असं लोक सांगू मामा कसं वाटतं?
सॉरी सॉरी मामा. मित्रांनो नाही हारले, जिंकले जिंकले मामा, जिंकले ना तुम्ही?
हो हो,
नंतर जिंकले ना.
नंतर जिंकले, तिसरा गेम जिंकले, दोन गेम हारली.
तिसरा गेम.
ऋतू हारली आणि ते जिंकले.
तीन वेळा हारले ते. पहिल्यांदा आईस्क्रीम आणली, सेकंड टाइमला गुलाबजामुन आणलं.
अजून खाल्ले नाही आहे. पहिल्यांदा आईस्क्रीम खाल्ली आम्ही.
हा
आज गुलाबजाम खायचे नाश्ता झाल्यानंतर.
भूमी, तुझी आईस्क्रीम खाल्ली तू?
आणि आदित्य तुम्हाला दिसत नसेल तर आदित्य कामाला गेला ऑलरेडी, तो 2 दिवस घरी होता, तर त्याच्यामुळे.
हा
आणि संदीपला सुट्टी आहे आणि विनायक दादा पण घरी आहे. आता आत्यान ते आले मग तो घरी राहणारच ना पोरं, बरोबर की नाही? पण आदित्यला सुट्टी नव्हती, आदित्यला खूप महत्वाचं काम होतं.
ऋतू, मी दे ना.
हा, शेटनी फोन केला म्हणून जावं लागलं, नाहीतर मग तो पण थांबला
हो.
वाटी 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 बारीक वाटी.
असता. पण आता काय
सध्या मित्रांनो मार्केटिंग चालू आहे.
काय झालं आता? थांबा ना, देईल ना ती.
बस नाही इथे, असं बस इथं.
धरा मीटरचं
सध्या मार्केटिंग चालू आहे,
तू इथे बस असं समोर बस अशी.
काय
भरपूर कामे आले त्यांना.
मार्च एंडिंग चालू आहे, भरपूर काम आहे.
हा, अशी बस. हा, मला आता मस्त वाटते. हा, बस.
आता मस्त वाटते, बरं वाटते.
आता बरं वाटतं. मध्ये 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 आता सगळे. आता कसं
इकडे मामा दिसत नाही माहितीये का?
नाही नाही, खरं म्हणजे मामांना असं बघायला त्रास होत होता
बरोबर आहे ना?
मग बरोबर आहे ना, बरोबर आहे.
आत्यांकडं. समोर पाहिजे होत्या आत्या, म्हणून मामांनी आत्यांना
आता बरं आहे ना?
हो हो
समोर.
आणि ना तुम्हाला सांगते, काय म्हणायचे, विसरून गेले मी.
हो.
आणि लय लय महत्वाची गोष्ट आहे सांगायची मला. तुम्हाला माहिती आहे, आत्या ना आमची, मामा घरी जवळ ड्युटीवरून येत नाही तवर जेवण करत नाही.
हा, तेच सांगणार होते मी पण.
है ना मम्मी?
हा.
अजूनपर्यंत सुद्धा लग्नाला किती वर्ष झाले आत्या?
28.
28 वर्ष झाली.
29 चालू आहे.
किती?
हा
28 नाही, 28 चालू आहे.
29 चालू आहे. कसं काय?
28 चालू आहे, 29 चालू आहे. काय छापा काटा करायचा का?
मोज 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 मोज, हा मोज.
छापा काटा करायचा?
मोज किती?
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
96
तुम्ही बस ना.
हा, 96, 96 मध्ये लग्न झालंय का?
96. हा. हा, आता किती 24 चालू आहे ना, मग किती आता?
हा
विशाल 2 वर्षांनी लहान आहे, 2 वर्षांनी तो झाला ना.
मग बरोबर ना, 28 झालंय कम्प्लीट, 29 चालू आहे बुवा.
मग बरोबर आहे ना, आत्या आत्याच म्हणते ताईचं बरोबर आहे ना.
आम्ही आत्या.
हा, तुम्ही आत्या.
मग गडबड, मम्मी पण आता म्हणायला लागली आता.
बघ ना आता तुझ्यामुळे गडबड झाली ना माझी.
माझ्यामुळे काही गडबड झाली नाही. बघा ना किती भारी, अजून पण आता जेवण करत नाही मामाला सोडून.
हा, नाहीतर हाय माझी बायको.
हा
येऊ नाही तर नको येऊ, नाही मला खायचंय भाऊ, पहिले खाऊ दे, माझी करते.
हो, मी असं करते का हो? मी कधी?
काय
मग अगोदर
असं करते मी.
नवीन इकडे सांगते मी, नवीन नवीन नाही ते येऊ दे ना, मग मी जेवण करते.
काल मी तिला विचारलेलं.
मग मम्मी मला इकडं करा इकडं. मम्मी मला म्हणायचं थांबायचं नाही, जेवण करून घे. मग मी करायला लागले.
बरोबर आहे ना, आता पोरं कधी येणार काय येणार, त्याच्यामुळे आता पहिल्या जमाना थोडी राहिला. म्हणलं जेवण करून घ्यायचं, मस्त दणकून खायचं, विनाकारण कोणाची वाट बघायची नाही.
त्यांना वाट ना.
हा,
नवरे लोक बाहेरून खाऊन येतात.
मम्मी
नवरे लोक बाहेरून खाऊन येतात आणि मामा मामा पण असे भरपूर उशीर येतात, 12-1 वाजता येतात, तरी पण आता थांबते माहिती आहे जेवण करायला मामा.
कोण सांगतं आम्हाला?
हा, कोण सांगत थांबायला?
कोण सांगतं आम्हाला? खाऊन घ्यायचं बिंदास,
ए चोराच्या उलट्या बोंब्या काय बोलतात त्याला?
खायचं ना मग.
हा, खाल्ल्यानंतर पण बोलायचं.
भूमीला मी बोले, भूमीने बरोबर सांगितलं पॉइंट माझा बर का.
हा हा मयूर, खाल्लं तरी बोलायचं, नाही खाल्लं तरी बोलायचं.
भूमी
हा
चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणून म्हटलं.
हा, तेच तर भाई.
मा बरोबर आहे, खरं बोलतोय मयूर.
मामावर खोटं कधी बोलतो का?
हा, काय म्हणतो हा?
काय बोलते? मयूर खोटं कधी बोलतो का?
मयूर खोटं कधी बोलतो का?
खोटं नाही बोलत.
हे पोहे घ्या बर का, पोहे.
हा, पोहे कसे झाले सांगितले नाही तुम्ही, तारीफ नाही केली कोणाची.
लय मस्त झाले पोहे, लय भारी झाले पोहे.
तारी बाजून त्यांनी खाल्ले, आम्ही काय छान झाले पोहे.
मस्त आले ना?
काय पोहे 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 सारखेच लागले बस, पुढचं काय?
नंबर 1 पोहे.
नंबर 1 पोहे.
मस्त मजबूत आहे.
दोघी जावांनी बनवले पोहे, दोघी जावांनी.
हा, ऋतू
हा.
पोहे हे पोहे आहे का पुढं?
भूमी,
तुला पोहे दिले.
एक कल्याणकर एक सांगलीकर.
हे काय पोहे आहे का?
एक कल्याणकर एक सांगलीकर.
आखी प्लेट संपवली आणि म्हणता काय हे काय पोहे आहे? पोहे.
हे काय पोहे आहे का?
अहो का आली पण प्लेट.
दुसरी प्लेट परत आली. हा, आणि हे काय पोहे आहे का? या आपल्या संदीपला तर काही कामच नाही हो.
आणि तुम्ही म्हणशील एवढी मोठी कढई, मोठ्या कढईमध्ये पोहे बनवल्यानंतर ते चांगले मोकळे मोकळे होतात. तुम्ही पण मोठ्या कढईतच बनवत जा, जशी फॅमिली असेल तसं बर का.
हा
अरे रे रे, मीठ सांडलं खाली.
हे बस झालं त्याला, हे बस बस
मामा काय हो, ले मोठे होले या मिठाला, जास्त मीठ पडतं.
बस.
म्हणता दोन एका होल टाकला मी.
मोठे मोठे ताटं द्यायचे होते त्यांना.
विशाल भाऊ पोहे.
ए
ए वरती
बघितलं तुम्हाला या ठिकाणी शांत कोण दिसलं तुम्हाला? विशाल भाऊ शांत दिसले.
ए
आणि विशाल भाऊचं चालू आहे युट्यूब चॅनल खोलणार आहे विशाल दादा, तर हे चांगलं आहे का नाही सांगा बरं तुम्ही लवकर कमेंट मध्ये.
हा
विशाल भाऊ खोलणार आहे का नाही युट्यूब चॅनल? हा, मी म्हटलं विशाल दादाला की तू स्वतः ब्लॉग चालू कर मस्त.
लवकर.
आता मुंबईत तर माहिती तुम्हाला किती फिरायसारखी जागा आहे, मस्त तो ब्लॉग चालू करेल एकटाच. काय म्हणतो विशाल भाऊ, करणार आहे ना? आणि सगळ्यांनी कमेंट मध्ये सांगा विशाल भाऊला सपोर्ट करणार आहे का नाही? काय गं मी?
हा, विशाल भाऊला नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. तो पण युट्यूब चॅनल खोलणार आहे आणि तुम्हाला पण फॅमिली दिसायला दिसेल.
अरे दे
हा, आत्या मयूर आणि ते सगळे तुम्हाला दिसतील.
पागल
काय आलं आत्या?
ओ मावशी, ओ मावशी, माझं ताट घेतलं त्यांनी.
त्याला विचार, अरे टाक घे. ए संध्या.
ताट दे ना बघा.
किती
किती आहे आत्या बघा किती चिडते.
लय चिडते ती माझ्यावरती.
बरोबर आहे. चला तर मित्रांनो, आणि विशाल भाऊचं चॅनल ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला लवकरच लिंक सांगेल. ओपन करणार आहे विशाल भाऊ इथून गेल्यानंतर घरी.
आमच्या भावाला जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि काहीतरी वेगळंच घडणार आहे भाऊ आमचा.
हा. हा. हा.
सबसे कातील.
थोडीशीच कमी.
आणि चला तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया परत तुम्हाला सगळ्यांना.
Bye bye.
Bye. उद्या भेटू, उद्या भेटू, उद्या.
उद्या भेटू.
हा.
मामा ते आज जाणार संध्याकाळी, उद्या भेटू म्हणे.
जाताना व्हिडिओ काढू ना आपण.
हा, चला बाय बाय.
बाय.